नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला, माझं आता आवरलं आहे, जेवण वगैरे झालं आहे, म्हणजे थोडं नाश्ता झाला, जेवण नाही झालं बरं का. लाल मिरच्याची चटणी आणि चपाती खाल्ली, लय छान वाटली लसूण टाकून. गावाकडे आल्यावरच खायला भेटते ती चटणी, तिकडे मुंबईला कोण नाही खात. कसं दिसतंय बघते. तर चला, <clears throat> अजून स्वयंपाक करायचा आहे, अजून बाजरीचं दळण गिरणीतच आहे, गेले तर आणायला गावात.
ते सांगायचं.
हा मग. आणि इकडे आपल्या बकऱ्या, ही एक बकरी इथं.
बोकड्याचा फोटो काढ ग. विकायचं त्याला आता.
चला, तीन तीन बकऱ्या आहेत, इकडे दोन आहेत, तीन बकऱ्या आहेत, ही एक, हे दोन बारकाले मस्तपैकी. आणि पेरूच्या झाडाला पेरू किती आलेत बघा तुम्ही, आता तुम्हाला दाखवते. पण कच्चे आहेत अजून, काय आले नाहीत बरं का.
मजबूत भरले.
गच भरलंय, गच भरलंय. हे बघा, पण खूप बारीक आहेत अजून, काय मोठे नाही आले. दिसले का बघा, मागच्या कॅमेऱ्याने दाखवते, दिसत नाही. पेरू आलेत भरपूर असे, पण कच्चे आहेत, लहान आहेत अजून. हे दिसले का?
हे इकडं पण काही लुंबले नाही, झुपकीचे झुमके लय आले.
हे कधी पिकते का हे पेरू?
दिवाळीला.
दिवाळी झाल्यावर
काय माहित. एक फुलाय घरात तोडून.
बाबा, बापरे बापरे, किती आलेत बघ ना. या वर्षी जास्त आलेत ना, पूर्ण झाड गच्च भरलंय पेरूने. आणि गोड तर खूप आहेत. आता सकाळचे वाजलेले आहेत 10. आवरलंय थोडंसं, भूक लागली होती, आंघोळ वगैरे झालं आणि ब्रश डोक्यालाच आहे माझ्या, अजून काय काढलं नाही मी. म्हणलं काय काय माहीत डोक्यात. हे नारळाचे झाडं, गवत काढलंय वाटतं, गेल्या वेळेस होतं त्याला गवत आलं होतं. इकडे नारळाचं झाड आणि इकडे तुरी लावलेल्या, पूर्ण शेतामध्ये तुरीच लावलेल्या आहेत. ग. आणि इकडून दुधी भोपळ्याचा वेल आलाय, त्याला काय भोपळे नाही आले अजून दुधी भोपळे, तर दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे दुधी भोपळ्याचा वेल एवढा आलाय, त्याला काय दुधी भोपळे आले नाही अजून.
तिथं दोन कारले आहेत, दाखव.
भोपळे नाही आले ना दुधी भोपळे अजून, नाही का? हां, इकडे पण आला या साईडला, ते बघा तिकडे पण आलाय.
हा, याचा काढ फोटो इकडे. हा बाई.
आणि ते दोडका तर केवढं झालंय, एवढं बघितलं नाही मोठं झालं तरी.
दोन झाले, लय मोठं एक तिकडं.
भाजी बनवली होती का नाही एकदा?
बनेल.
आणि हे दोडकं, बापरे बापरे, दोडक्याचा वेल बघा एवढा आलेला आहे आणि हे दोडकं एवढा झाला आहे. आता याची काही भाजी नाही बनवायची, आता पुढच्या वर्षी लावायला बी ठेवायचं याचंच, है ना.
कारले नाही आले का? आणि हे कढीपत्त्याचं रोप बाटलीमध्ये ठेवलंय भरून. हे बघा कढीपत्ता आहे, तसा आहे मोठा तिकडे लावलेला, तो पण दाखवते तुम्हाला. आता झोप तर लय आली मला, झोपणार आहे आता मस्त झाडाखाली जाऊन, पण दाखवते आता. कारले आलेत हे इकडे दोन तीन दोन तीन कारल्याचे वे, हे दोन तीनच आहेत छोटे छोटे. आणि इकडं पण पेरूचं झाड आहे, ते दाखवते. पेरूचं झाड आहे, ते चिंचाचे झाडं, हे पेरूचे, याला थोडे कमी आलेत बरं का, पण त्या झाडाला खूप जास्त आलेत, याला एवढे जास्त नाही. हे इथं आलेत तसे, मोठं झालं आहे सगळं झाड. हे मका टाकली होती बकऱ्यांना खायला. आणि हे याचे कढीपत्त्याचे झाडं, आपल्याला तिकडं मुंबईला कढीपत्ता भेटत नाही. नाही झाडं बघा इकडं किती मोठे मोठे कढीपत्ता. हे बघा आपला घरचा कढीपत्ता, जाताना घेऊन जाणार आहे आता मला मी. आणि इकडं भुईमुग लावला होता का एवढासा? आला का शेंगा? अरे बापरे, मस्त लावला खायपुरता ना, छान आलाय. आणि इकडचे रामफळचे झाड दोन, आणि ते आंबे वगैरे. आता नंतर जाईन तिकडे मी, नंतर तिकडचा व्हिडिओ टाकन. आता आपण बघू भुईमुगाला शेंगा आल्या का काय. इथं सगळे ते तुरी लावलेले आहेत, लोकांना दिलेलं आहे, बटाई नाही त्याच्यात, आपलं काय नाही आता एक वर्षभर समजा. हे आपलं थोडंसं आहे तर हे लावलं यांनी भुईमुग. बघू याच्यात आहे का शेंगा. हे बघा, हे बघा आल्या तेवढ्या बारीक बारीक, लय बारीक. पहिल्याने घरी भुईमुग करायचे, लय शेंगा असायच्या खूप.
हे दाखवले का कोथमीर?
नाही ना,
शेपू मिरच्या.
आम्हाला आधी शेंगा बघू दे. ते मी शेंगा आहेत का? कोणतं झाड उपटू? हे उपटू का? हे कवळ्यात ग बाई सगळ्या अशी
हवी इथं शेपूची भाजी, इथं मिरची हवी.
कवळ्यात आहेत पण कवळ्या.
शेपूची भाजी हे इकडं.
मिरच्या, इथं आंबट भाजी लावली, आंबट चुखा. इथं भेंडी लावली गावरान, किती मोठी झाली ती पण खात नाही ते लोक बनवून. ती आंबट भाजी, तिथं कोथमीर, तिथं शापू लावलाय. हा इकडं पण शापू, इकडं मिरच्या लावल्यात घरापुरच्या सगळं. इथं पण कोथमीर लावली, हे मिरच्या लावल्या, भुईमुग लावलाय. आता शेंगा निबर होतील तेव्हा, कवळ्या शेंगात निबर नाही.
हव्या लाल पिकल्या मिरच्या.
हे शापू लावला इकडे, मस्त आलाय. काय करते का?
घास कापते ना बकऱ्याला. लय मुंग्याचा.
कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
अगं इथं लाल मिरची ना.